मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर घोषणा घेऊन आली आहे. शूरांच्या बलिदानाची आठवण जपा. तिरंगा आमचा मान आहे. शूरवीरांना साष्टांग नमस्कार. आपला भारत आपली जबाबदारी. सैन्य आमचा अभिमान. गर्व आहे मला भारतीय असल्याचा. जय हिंद, जय भारत. माझा देश माझा अभिमान. वंदे मातरम. भारत माता की जय. स्वातंत्र्य आमचा श्वास आहे. स्वातंत्र्याचा आनंद साजरा करूया. देशासाठी जगा, देशासाठी मरा. भारत एकता, बंधुता, प्रगती. स्वातंत्र्य ही अमूल्य देणगी आहे. देशभक्ती हीच खरी पूजा. देश प्रथम, बाकी नंतर. तिरंगा आमचा उंच फडकू दे. शांतता, एकता, प्रगती भारताची ओळख. वीरांना सलाम, भारताला प्रणाम. एकच मंत्र, जय हिंद. आपण सारे भारतीय एक कुटुंब. देशभक्तीची ज्योत सदैव प्रज्वलित ठेवा.